नमस्कार, आज मी तुमच्याकरता जरा आगळी वेगळी रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही जर गहू चाळ गव्हाचं पीठ चाळल्यानंतर कोंडा फेकून देत असाल तर तो आता फेकून देऊ नका. मी त्यापासून तुम्हाला एक प-, छान असा पदार्थ दाखवते बनवून. हे बघा, मी इथे हा गव्हाचा कोंडा घेतला आहे, सव्वा वाटी घेतला आहे. ही एक वाटी आणि ही पाव वाटी घेतली आहे. इथे पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. इथे एक वाटी साखर घेतली आहे बारीक केलेली, जाड साखर नाही. आणि ही अर्धा वाटी हे तूप घेतलं आहे मी. आता चला तर मग मी दाखवते यापासून काय तयार करायचं आहे ते. याकरता पहिले मी इथे एका बॉलमध्ये साखर टाकून घेते. ही एक वाटी साखर घेतली आहे आणि हे अर्ध वाटी तूप, हे सगळं मी घालून घेते. पूर्ण घालायचं आहे, काहीच ठेवायचं नाही ते. हे बघू शकता मी सगळं घालून घेतलं आणि हे छान मिक्स करून घेते ही साखर विरघळेपर्यंत. हे बघू शकता इथे तुम्ही साखर आणि तूप हे असं मी फेटून घेतलं, हे एवढं फ्लफी झालं आहे. आता यामध्ये मी सव्वा वाटी कोंडा घालून घेते, म्हणजे ही एक वाटी आहे आणि ही पाव वाटी. हे बघू शकता तुम्ही, हा कोंडा घालून घेते मी यामध्ये. आणि ही पाव वाटी कोंडा आणि हे पाव वाटी गव्हाचं पीठ घालून घेते. हे सगळं यामध्ये छान मिक्स करायचं आहे. मी हे सगळं मिक्स करून घेते. इथे हे सगळं मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये दोन ते तीन चमचे दूध घालून घेणार आहे मी. लगेचच जास्त घालायचं नाही, जेवढं लागेल त्याप्रमाणे घालायचं आहे. मी आता हे तीन चमचे घालून घेतले. मी आता हे मिक्स करून घेते. हे बघू शकता या पद्धतीने झालं आहे. मी या, या अगोदर जो कोंडा वापरलेला आहे पहिले बनवले त्यावेळेला तो जरा बारीक होता आणि हा जरा जास्तच जाड आहे. यामध्ये नऊ चमचे मला दूध लागलं आहे. हे अगदी चपात्यांच्या पिठासारखं नाही मळायचं, हे असंच ठेवायचं आहे, असंच होत असतं हे. एकदम जास्त दूध घ्यायचं नाही. आज जास्त दूध लागलं याकरता नऊ चमचे लागले, तुम्ही तेवढंच घ्या, जास्त हे ठेवू नका. आणि आता हे असाच हा गोळा तयार करून दहा पंधरा मिनिट ठेवणार मी असाच हा.
या डोवरती मी झाकण ठेवून घेते आणि तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. इथे गॅसवरती मी कढई घेतली ठेव ठेवून गॅस चालू करून घेतला आहे आणि यामध्ये बारीक रेती टाकून घेतली आहे. आणि इकडे आपल्याला ज्यामध्ये कुकीज बनवायचे आहे त्याला मी आता हे तूप लावून घेणार आहे. आता इकडे दहा पंधरा मिनिट होऊन गेले, ताटालाही मी तूप लावून घेतलं आहे. आता या डोचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे मी या पद्धतीने असे. या कोंड्याचा जो डो बनवला होता त्यापासून मी या छोटे छोटे कुकीज तयार करून घेतले आहे. जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये सोळा या कुकीज तयार झाल्या आहेत. तुम्ही छोट्या मोठ्या करू शकता. आणि हे ठेवताना अशी ही जागा सोडायची, थोडंसं अंतर ठेवायचं आहे त्यामध्ये. आणि इथे कढईमध्ये ही रेती आता गरम झाली असेल, त्यामध्ये मी असं एखादं भांडं ठेवून घेते, हे बघू शकता. आणि त्यानंतर त्यावरती हे ताट ठेवून घेणार आहे मी आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि ह्या कोंड्याच्या कुकीज असल्यामुळे याचा आकार असा झाला आहे. मी आता यावरती झाकण ठेवून घेते. या कुकीज दहा पंधरा मिनिट झाल्यानंतर मी झाकण काढलं आहे. आता या आपण थोड्याशा दुसऱ्या बाजूने करून घेऊ. या पद्धतीने अल्ला तशा सगळ्या काढायच्या आहेत आणि असे ठेवायचे आहेत ह्या पुन्हा. गव्हाच्या किंवा ज्वारीच्या असल्यानंतर हे करावं लागत नाही. ह्या कोंड्याच्या असल्यामुळे याला दोन्हीकडनं भाजून घ्याव्या लागतात. हे बघू शकता मी या पद्धतीने त्यांना पलटून घेतलं आहे आणि आता पुन्हा झाकण ठेवणार आहे. हे बघू शकता आपल्या कुकीज तयार झाल्या आहेत. ह्या थंड झाल्या की मी तुम्हाला तोडून दाखवते. टेस्टी होतं त्या प्रकारे केल्यानंतर, पण त्याला वेळ कमीत कमी पाऊण तास लागतो आहे. या अगोदरही मी ज्या बनवल्या होत्या त्याही खूप टेस्टी झाल्या होत्या. हे बघू शकता तुम्ही, बघितल्यानंतरच असं खावंसं वाटतं लगेच त्या. तुम्ही नक्की करून बघा. हे बघू शकता तुम्ही आपल्या कुकीज तयार झाले आहेत. एकदम टेस्टी लागतात ह्या, तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.